कुठून आला मग किडनॅपिंग कसं म्हणायचं याला?
स्वमर्जीने गेला ना तो.
How it can be kidnapping?
kidnap कसं झालं?
स्वमर्जीने गेला की नाही?
माजी मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत याचं काल 10 फेब्रुवारी रोजी अपहरण झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र काही वेळानंतर सह Pune आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत याचं अपहरण झालं नसून मित्रासोबत तो बँकॉकला निघाला होता अशी अपडेट समोर आली आहे. ऋषिराज सावंत बेपत्ता नाही, तो मित्रांसोबत आहे, पण तो नेमकं कुठं आहे याची माहिती नव्हती. तो चार्टर फ्लाईटने बाहेर गेला असल्याची माहिती ड्रायव्हरने दिली असं देखील तानाजी सावंत यांनी सांगितलंय. त्यानंतर तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर पोलिसांनी त्याचा तपास सुरू केला. त्यावेळी तानाजी सावंत हे Pune पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. पोलिसांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ऋषिराज सावंत याचं अपहरण झालं नसून तो मित्रासोबत बाहेर गेल्याची माहिती त्यांनी दिली आहे. ऋषिराज सावंतसोबत कोण कोण खाजगी विमानानं पुण्याहून बँकॉकसाठी निघालेलं याची माहिती समोर आली आहे. ऋषिराज सावंतसोबत प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर हे दोन मित्र खाजगी विमानात होते. ऋषिराज सावंत हा त्याच्या दोन मित्रासोबत बँकॉकला निघाला होता. एका खाजगी विमानाने विमान भाड्याने घेऊन बँकॉकचे बुकिंग केले होते. एका खाजगी गाडीने Pune विमानतळ गाठत तेथून बँकॉकला जाण्याचा प्लॅन केला होता. मात्र ड्रायव्हरने या संदर्भातील सर्व माहिती त्याने ऋषिराज यांच्या घरच्यांना कळवली. त्यानंतर ऋषिराज सावंतच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 10 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी अपहरण केल्याचा पोलीस कंट्रोल रूमला फोन आला. त्यानंतर सावंताच्या संस्थेच्या संबंधित व्यक्तीने सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. त्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. मात्र काही तासानंतर तानाजी सावंत पोलीस आयुक्तालयात दाखल झाले आणि पोलिसांसोबत चर्चा केली. त्यानंतर सह Pune आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत याचं अपहरण झालं नसून मित्रासोबत तो बँकॉकला निघाला होता अशी माहिती दिली.
कुठून आला मग किडनॅपिंग कसं म्हणायचं याला?
स्वमर्जीने गेला ना तो.
How it can be kidnapping?
kidnap कसं झालं?
स्वमर्जीने गेला की नाही?
किडनॅप कसं झाला मग?
तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला यांना कंट्रोल रूम आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
तासाभरात किडनॅपचा गुन्हा दाखल होतो.
कंट्रोलला कॉल आला.
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोलला.
काय काय
सर, तो नेमका
कोणाचा होता?
फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चूकी एअरपोर्ट वरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीची ॲक्टिव्हिटी होत नाही.
त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी
कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर FIR शिवाय कुठल्या गोष्टी हालत नाही.
इनिशियल स्टेपला
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताचे वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता FIR होऊन आता ज्यावेळपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपास
सर, FIR मध्ये फिर्यादी कोण आहे?
पोलीस पूछताछ.
FIR मध्ये फिर्यादी कोण आहे?
नंतर शेअर करू.
सर, या सगळ्या
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
ते पैसे काय भरले?
पैसे भरले गेले खाजगी विमानाला.
38 लाख भरले गेले मुलाच्या अकाउंटवरनं.
कुणाच्या अकाउंटवरनं ते पैसे भरले गेले?
मग ॲक्च्युअली कसं म्हणायचं?
हे सांगतो ना की फिर्याद जी आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके, कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.